तर मंडळी, मागील भागामध्ये आपण पाहिलं होतं द्वारका येथील भगवान श्रीकृष्णाचं प्रमुख द्वारकाधीश मंदिर, बाजूला असलेला सुदामा सेतू, समोर पसरलेला अथांग सुंदर अरबी समुद्र आणि अगदी छोटूसं पण खूपच लक्ष वेधून घेणारं भडकेश्वर महादेव मंदिर. जर तुम्ही मागील भाग अजून पाहिला नसेल तर तो नक्की जाऊन पहा. आणि आता सुरुवात करूया आपल्या दुसऱ्या आणि शेवटच्या भागाला. या भागामध्ये आपण पाहणार आहोत नागेश्वर ज्योतिर्लिंग, बेट द्वारका येथील श्रीकृष्णाचं प्रमुख मंदिर, शिवराजपूर बीचवरील समुद्रात केलेली धमाल मस्ती, रुक्मिणी मातेचं मंदिर आणि बरंच अजून काही. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. मी Chetan Raorane तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या दुसऱ्या पार्टमध्ये. आपण द्वारकामध्ये आहोत आणि आजचा दिवस दुसरा आहे. काल आपण द्वारका मंदिर फिरलो, सुदामा सेतू बघितला, इकडे भडकेश्वर महादेवचं मंदिर बघितलं, पूर्ण समुद्रकिनारा बघितला. आज आपण चाललो आहे नागेश्वर ज्योतिर्लिंग, गोपी तलाब, बेट द्वारका, Shivrajpura Beach आणि रुक्मिणी मंदिर ही चार पाच ठिकाणं आहेत तिकडची महत्त्वाची. ती पूर्ण आजचा दिवस करणार आहे. रिक्षा बुक केली आहे आम्ही आठ जणांनी मिळून. प्रत्येकाचे काय दोनशेप्रमाणे काहीतरी ठरलं आहे. सोळाशे सतराशे रुपये फायनल झालं आहे. आठ वाजले सकाळचे. रिक्षावाला येतो आहे, आम्ही सगळे तयार झालो आहे. आता निघू कुठल्याही परिस्थितीत. सकाळचा मी टाईम लॅप्स घेतला आहे सूर्य उगवतानाचा, तो तुम्हाला दाखवतो. तुम्हाला तर माहितीच आहे, आम्ही जिथे रूम घेतली आहे तिथे बाजूलाच समुद्र आहे. तर समुद्राचे मॉर्निंगचे तुम्हाला व्ह्यूज दाखवतो, भारी दिसतात एक एक. नजर जाईल तिथपर्यंत समुद्र दिसतोय. शेवटी द्वारकापासून पंधरा किलोमीटरचा प्रवास करून आपण नागेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी पोचलो आहे. इथून आलो आपण टमटमने, पाऊण तास गेला. आणि हे आहे समोर नागेश्वर ज्योतिर्लिंगचा गेट.
इथे पार्किंगचे नी पैसे आहेत, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये. समोर महादेवची मोठी मूर्ती आहे आणि हे मंदिर. पहिलं मंदिरचं दर्शन घेऊया आणि मग मूर्ती बघूया, मोठी आहे ती. पहिलं इकडे आतमध्ये जाऊया. द्वारकाला जसं मोबाईल बिबाईल घेऊन जायला परमिशन नव्हती, तसं इथे काय नाही. नागेश्वरला घेऊन जाऊ शकता तुम्ही. राईट साईडला ज्योतिर्लिंग आहे. एकदम समोर जे तुम्ही बघताय ते नागेश्वर ज्योतिर्लिंग. ज्योतिर्लिंगच्या समोरच नंदी आहे. असं म्हणतात त्याच्या कानात सांगितलं तर आपली इच्छा पूर्ण होते, म्हणून सगळेजण त्याच्या कानात सांगतायत. पण तो किती जणांची इच्छा पूर्ण करणार? नागेश्वर ज्योतिर्लिंगचं दर्शन घेऊन बाहेर आलो. पटापट होतं दर्शन, फोटो बिटो काढायला सगळं परवानगी आहे. त्या बाजूला आहे. बाहेरून मंदिर बघा. नागेश्वर ज्योतिर्लिंग हे भगवान शिवाच्या बारा पवित्र ज्योतिर्लिंगांपैकी एक असून ते गुजरातमधील द्वारका शहराजवळ स्थित आहे. या ठिकाणी भगवान शिवाची पूजा नागेश्वर महादेव या रूपात केली जाते. पुराणकथेनुसार येथे शिवाने भक्तांचे रक्षण करण्यासाठी दारुक नावाच्या राक्षसाचा वध केला, त्यामुळे हे स्थान विशेष पवित्र मानले जाते. मंदिर परिसरात उभारलेली सुमारे पंचवीस मीटर उंच शिवमूर्ती हे येथील मुख्य आकर्षण आहे. मोठं मंदिर असलं की आजूबाजूला छोटी मोठी मंदिरं असतात. ते हनुमानजी छोटूसं मंदिर आहे. हे शनिदेवचं मंदिर आहे छोटूसं. शनिदेवचं मंदिर, आतमध्ये शनिदेवची मूर्ती आहे.
शनिदेव मंदिराच्या बाजूला हे बघा, असं मंदिर टाईप आहे केलेलं आहे. अखंड धुना की भस्म लगाने से मन शांत रहता है, महिला पुरुष सभी आहे. म्हणजे भस्म बिस्म लावायचं असेल तुम्हाला तर आतमध्ये जाऊ शकता. मंदिराचं दर्शन घेऊन बाहेर आलो आणि माझ्यासमोर आहे भगवान शिवची, महादेवची भव्य मूर्ती. नागेश्वर ज्योतिर्लिंग दर्शन घेऊन बाहेर पडलो आहे. आता थोडासा ना नाश्ता करतो. सकाळी काय आम्ही खाल्लं नव्हतं. नाश्ता करून परत पुढच्या प्रवासाला निघतो. तुम्हाला सांगतो दुसरा ठिकाण कोणतं आहे ते. नाश्ता चालू आहे, नाश्ता काय काय आहे? <laughs> ढोकळा, भजी, जलेबी फाफडा,
भजी, मिरच्या मिरच्या
मिरच्या, चटणी. नागेश्वर ज्योतिर्लिंग आम्ही केलंय आणि आता चाललो आहे गोपी तलाव ना, गोपी तलाव पाच किलोमीटर आहे इथून.
तिथे
पाच दहा मिनिटाचा ट्रॅव्हल करत आम्ही आलो आहे गोपी तलाव या ठिकाणी. इकडे गाडी पार्क केली आहे आणि आतमध्ये चाललोय. गोपी तलाव प्रवेशद्वार
यहाँ से सिंदूर ले जाने का है, बीस रुपया दान पुण्य करो.
ते लिहिलंय गोपिया तलाव प्रवेशद्वार. आम्ही आतमध्ये गेलो, आम्हाला वाटलं तलाव बिलाव असेल, पण काय नाही. <laughs> फसवायचे धंदे आहेत सगळे.
लड्डू गोपालचं किचन भेटेल काय? हा भेटेल.
दान मागतात.
काय नाही, दान मागतात, वीस रुपये टाका, चाळीस रुपये टाका.
चल बघूया. असं कोण बोलतं का रे?
तिकडे पुढे गोपी तलाव बघितला, पण प्रश्न असा पडतो की ते कृष्णाच्या काय गवळणी, राधा वगैरे ते मथुरेमध्ये नाही असतील ना आंघोळ करताना. हे तर द्वारका आहे, इकडे तर कृष्ण मोठा होऊन इथे आलेला, द्वारका नगरी उभी केला. मग इकडे गोपी निवास म्हणजे इथे गवळणी असायच्या काय आंघोळ करताना, तो एक प्रश्न आहे माझ्या मनात. गोपी तलाववरून आता आम्ही निघालो आणि आता चाललो आहे बेट द्वारका, जवळजवळ पंचवीस किलोमीटर आहे इथून.
नाही रे भाई, बेट द्वारका. तेच होतं.
ते छान प्लेस आहे बोलतात बघण्यासारखं समुद्रामध्ये.
बेट द्वारका हे चारी बाजूंनी समुद्राने वेढलेले एक सुंदर बेट आहे. या पवित्र ठिकाणी जाण्यासाठी सुदर्शन सेतू नावाचा भव्य आणि भला मोठा पूल बांधण्यात आला आहे. हा पूल इतका सुंदर आहे की इथून जाणारे अनेक प्रवासी आपली वाहने बाजूला उभी करून येथे आपला फोटो काढत असतात.
आता थोड्या वेळात आपण पोहोचू, तोपर्यंत हा पूल बघा. हा सुदर्शन घाट आहे, भारी आहे. इकडे अनेक लोक फोटो विटो काढायला थांबतात, आम्ही पण काढले. पंचवीस किलोमीटरचा प्रवास करून आपण आलो आहे बेट द्वारकाला. हे एक आयलंड आहे, म्हणजे चारी बाजूला समुद्र आहे. ह्या टमटमने आलो आणि मला गरगरलं, उलटी केली. चला तुम्हाला आता आतमध्ये घेऊन जातो, बेट द्वारका दाखवतो. मोबाईल, कॅमेरा, चप्पल, बूट बीट सगळं इकडे ठेवायचं. इथून पुढे मोबाईल बिबाईल घेऊन जायला अलाउड नाही.
द्वारका या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची दोन अतिशय महत्त्वाची आणि प्रसिद्ध मंदिरं आहेत. पहिलं मंदिर जे आपण मागील भागात पाहिलं, अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेलं आणि चारधामपैकी एक असलेलं भव्य द्वारकाधीश मंदिर. आणि दुसरं मंदिर आहे चारी बाजूंनी समुद्रांनी वेढलेल्या एका सुंदर बेटावर, ज्याला आपण बेट द्वारका असंही म्हणतो. लोकांच्या मान्यतेनुसार याच ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचा भव्य राजवाडा होता असंही सांगितलं जातं. आपण आता त्याच ठिकाणी आहोत.
जस्ट मंदिराचं दर्शन करून आता बाहेर आलो आहे. मेन द्वारकामध्ये समुद्र किनाऱ्यावर जे मंदिर आहे तसंच इकडे पण सिस्टीम आहे. मोबाईल बिबाईल, कॅमेरा वॅमेरा सगळं बंद आहे. हे आयलँडवर आहे, म्हणजे चारी बाजूला समुद्र आहे. भरपूर छोटी मोठी मंदिर आहेत आतमध्ये, छान आहे म्हणजे आतमध्ये मंदिर बिंदिर, बारीक बारीक नक्षीकाम आहे, भारी वाटतं. पण कॅमेरा घेऊन जायला अलाउड नाही, त्यामुळे तुम्हाला मी दाखवू शकत नाही. ते जे मेन मंदिर आहे द्वारकामधलं, समुद्र किनाऱ्याच्या काठावर आहे, तिथे आपण काल दर्शन घेतलं. त्याच्यापेक्षा जास्त गर्दी इकडे आहे, बेट द्वारका. बेट द्वारकामधलं प्रमुख मंदिराचं आम्ही दर्शन केलं, शॉपिंग बिपिंग केली सगळ्यांनी, प्रसाद बिसाद सगळं घेतलं. आणि आता आम्ही चाललो आहे Shivrajpur Beach, इकडे चाललो आहे आता आम्ही. चला बीचवर आलो आम्ही.
आता पाण्याकडे चाललोय, समुद्राकडे. आजूबाजूला दुकान आहेत सगळी खायला प्यायला, मॅगी बिगी. गर्दी भरपूर आहे. ते स्कुबा डायव्हिंग वगैरे आणि पॅराडायव्हिंग ते सगळं करू शकता तुम्ही इथे. त्यामुळे तुम्हाला रेट दाखवतो. स्कुबा डायव्हिंग दोन हजार, पॅरासेलिंग पंधराशे, स्पीड बोट दोनशे, जेट स्काय राईड पाचशे, बनाना राईड दोनशे. तुम्हाला जे पाहिजे ते करू शकता. गर्दी बघा काय. आंघोळ बिंघोळ पण करू शकता तुम्ही इथे. जसं मी तुम्हाला सांगितलं की इकडे अलग अलग राईड आहेत बोटी बिटीच्या, तुम्हाला पाहिजे तुम्ही करू शकता. पण आम्ही आणि माझ्या मैत्रिणी ठरवलं आहे की नॉर्मल कपडे बिपडे काढून छोट्या कपड्यांवर आंघोळ बिंघोळ करायची. सो आता आता थोडीशी समुद्रामध्ये आणि आंघोळ वगैरे करतो. मी पण लास्ट टाईम कधी आंघोळ केली आहे किंवा पहिल्यांदाच अशी आंघोळ असेल समुद्रामध्ये. मी आणि माझे मित्र समुद्रावर आंघोळ करायला चाललो आहे. सगळे उघडे उघडे मित्र बघा माझे. तो मागे बाबा कोण आहे? सामान सगळं असं ठेवलंय. हा, पाणी खूप थंड आहे.
माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच मी अशा समुद्रात आंघोळ करत होतो. इतका स्वच्छ, नितळ आणि सुंदर समुद्र पाहून मी आणि माझे मित्र अक्षरशः भारावून गेलो. आणि मग काय, त्या निळ्याशार पाण्यात आमची समुद्रातली धमाल सुरू झाली.
हळू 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 हळू. अरे तो अर्धा आतमध्ये गेला. भारी मजा आली.
जाम भारी वाटतंय. हा अरबी समुद्र आहे पूर्ण. इथूनच पुढे पाकिस्तान आहे, म्हणजे लांब आहे पण ॲज अ मॅपनुसार इथूनच पुढे पाकिस्तान आहे. समुद्रातल्या पाण्यातून आम्ही आता आंघोळ करून आलो. तर आता असं म्हणतात की समुद्रातलं पाणी एकदम खार असतं. ते आंघोळ जर तुम्ही केलात तर नॉर्मल पाण्याने तुम्ही आंघोळ केली पाहिजे. मग इकडे टँकर विंकरनी असतात. हे बघा, वीस रुपये एक बादली आहे आणि इथे आंघोळ करायला अशा सिस्टीम आहे. सो आम्ही आता प्रत्येकाने आंघोळ केली. तर नवे चांगले चांगले कपडे घालतो आणि रुक्मिणी मातेचं मंदिर आहे तिकडे जा जातो. तर आता समुद्रावरून निघतोय. पुढचा प्लॅन आहे रुक्मिणी रुक्मिणी मंदिर, पण पहिलं पेटपूजा करतोय. हॉटेलमध्ये चाललो आहे जेवायला. आणि इथून इथून आलो समुद्रावरून आम्ही आणि आता चाललो आहे रुक्मिणी मातेच्या मंदिराकडे. पण सगळ्यांना भरपूर भुका लागल्यात, तर ह्या हॉटेलमध्ये थांबलो आहे आम्ही. जेवून बाहेर पडलो. मला जेवणातलं काही एवढं कळत नाही, पण सगळे मित्र बोलत होते एक नंबर जेवण होतं. हे बघा हॉटेल मोमाई माता रेस्टॉरंट. आता आपण चाललो आपल्या शेवटच्या स्पॉटकडे, रुक्मिणी रुक्मिणी मंदिर ना, रुक्मिणी मंदिर. दहा पंधरा मिनिटांचा प्रवास करत आपण आलोय रुक्मिणी देवीच्या मंदिराकडे. हे आहे रुक्मिणी देवीचं मंदिर. चला आता आतमध्ये जाऊया. हे आजूबाजूला पार्किंग आहे सगळी, इकडे दुकानं विकानं आहे.
रुक्मिणी म्हणजेच भगवान श्रीकृष्णाची अर्धांगिनी. आणि मित्रांनो, आपण सध्या आहोत द्वारका नगरीतील रुक्मिणी मातेच्या मंदिरात. हे मंदिर जितकं पवित्र आहे तितकंच रहस्यमय इतिहास या मंदिरामागे दडलेला आहे. इथली एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या मंदिराच्या आजूबाजूला संपूर्ण परिसरात आजही पिण्याचं गोड पाणी मिळत नाही. आणि यामागचाच इतिहास मी तुम्हाला आता सांगतो.
एकदा भगवान श्रीकृष्ण आणि देवी रुक्मिणी हे ऋषी दुर्वासाच्या अतिथीला गेले होते. ऋषी दुर्वासा हे अत्यंत तपस्वी आणि स्वभावाने खूपच रागीट ओळखले जातात. जेवण झाल्यानंतर ऋषी दुर्वासांना तहान लागली. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी पृथ्वीवर बोट ठेवताच तेथून पवित्र गंगाजल प्रकट केलं आणि ते पाणी ऋषींना देण्यासाठी आणलं. पण त्या क्षणी नकळतपणे देवी रुक्मिणीने ते पाणी स्वतः पिऊन घेतलं. हे पाहताच ऋषी दुर्वासा अत्यंत क्रोधित झाले.
क्रोधाच्या भरात त्यांनी रुक्मिणी मातेला शाप दिला, ज्या ठिकाणी तू राहशील त्या भूमीत कधीही गोड पाणी मिळणार नाही. या शापाचा परिणाम असा झाला की रुक्मिणी मंदिराच्या आजूबाजूची संपूर्ण जमीन कोरडी पडली. आजही इथे कितीही खोल विहीर खणली तरी गोड पाणी लागत नाही. म्हणूनच इथे येणारे भाविक आपल्या पूर्वजांच्या नावाने पिण्याच्या पाण्यासाठी पैसे दान करतात.
अपने परिवार के पितरों की शांति के लिए जल का दान।
मंदिर बघा काय भारी भारी कोरलंय, त्याच्यावर ते नक्षीकामनी बघा काय भारी आहे.
अधिक सेवा
सो आतमध्ये कॅमेरा वॅमेरा घेऊन जायला मनाई आहे म्हणून मी घेऊन नाही गेलो, पण आतमध्ये मंदिर छान आहे, छोटूसंच आहे पण छान आहे. दर्शन घेण्या अगोदर इकडले जे आहे स्थानिक पुजारी त्यांनी इतिहास सांगितला की इकडे पाण्याची भरपूर कमी आहे, पण भरपूर काय म्हणू खोल फूट पाणी जरी खणलं तरी इकडे पाणी लागत नाही. त्यामुळे ते अशी विनंती करतात की इथे तुम्ही पैसे दान करा पाण्यासाठी, आणि ज्यांनी दान केले त्यांचं ते माईकवरून अनाऊन्समेंटही करतात. सो रुक्मिणी मातेचं असं दर्शन झालं आहे मंदिराचं, आता चाललो आहे घरी. सो जो दोन दिवसाचा आपला प्लॅन होता द्वारका, तो आपण कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींसोबत जास्तीत जास्त शेअर करा, आणि असेच भन्नाट व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील ट्रॅव्हल व्लॉगवर तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.